आपल्या संगमनेरचे जे निळवंडे धरण आहे, या निळवंडे धरणाचा उजवा आणि डावा कालवा, खऱ्या अर्थानं आपलं महायुतीचं सरकार, हिंदुत्वाचं सरकार आणि शेतकऱ्याच्या हिताचं सरकार आणि म्हणून पुन्हा एकदा या भारत देशाला आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. मला या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की शिर्डी मतदारसंघातील खासदार आदरणीय सदाशिवजी लोखंडे साहेब यांची आपण 13 मेला धनुष्यबाण या चिन्हाचं बटन दाबून आपण आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना पुन्हा एकदा या भारत देशाचे पंतप्रधान होण्याची संधी देणार आहोत. खऱ्या अर्थानं सांगण्यासारखं भरपूर आहे. आपलं जे राम मंदिर आहे, हे राम मंदिर अनेक दिवसापासून हा प्रलंबित प्रश्न पडलेला होता आणि आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आज भव्य दिव्य असं राम मंदिर अयोध्या या ठिकाणी उभारलेलं आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधी असेल, जे गोरगरीब जनता असेल किंवा आयुष्यमान भारत कार्ड असेल, आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रत्येकाला नरेंद्र मोदी भाईसाहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येकाला आयुष्यमान 5 लाखाचं जे आधार कार्ड आहे हे मोफत दिलेलं आहे. म्हणून शेतकऱ्याच्या हिताचं सरकार आणि आपल्या सर्वांचं आवडीचं सरकार आपल्याला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या भारत देशामध्ये आणायचं आहे. म्हणून मी या ठिकाणी आलेल्या सर्व मतदार बंधूंना विनंती करतो की आपण धनुष्यबाणाचं चिन्ह 13 तारखेला दाबून आदरणीय सदाशिवजी लोखंडे साहेब यांना या ठिकाणी विजय करावा असे मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि मी माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.